2 दिवस व्हिडिओ आले नाही, कारण की 2 दिवस मला ड्युटी लागलेली होती आणि साड्यांच्या ब्लॉगसाठी खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
पूर्ण कामं हे लेडीजला करावेच लागतात. घरी आले मस्तपैकी, आता उंडा वगैरे चुरला आणि पोळ्या पण करायच्या आता, पाहू शकता. पोळ्या भाजी करणं आहे, कारण आता तुम्हाला असं वाटत असेल एवढ्या बॅगमध्ये मॅडमनी काय आणलं, तर उद्या आम्हाला जायचं आहे नणंदबाईच्या घरी. तर सुंदर असा ड्रेस आणि त्याच्यावर पाठीमागे बंद पण आहेत, वरती कॅप पण आहे. घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसेल. कसा वाटत?
सकाळपासून त्यांच्या मागे काम चालू आहे.
रात्री 1 वाजता झोपलो, सकाळी 4ला उठलो.
काही ब्लाऊज शिवताल बघा आणि साडी घालायची.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सकाळी साहेबांनी रेल्वे स्टेशनवर आणून सोडलं, कारण की मला जायचं होतं परभणी येथे ड्युटीसाठी, कारण की 2 दिवसाचा CMचा बंदोबस्त लागलेला. तर सकाळी सकाळी लवकर घरी मुलींसाठी स्वयंपाक वगैरे केला, पण माझा डब्बा विसरला घरीच गडबडघाईमध्ये. मग काय, मैत्रिणीसोबत बाहेर रेल्वे स्टेशनवर उतरल्याच्या नंतर बाहेर गेलो, तिथं नाश्ता केला, मस्त डोसा खाल्ला आणि डोसा खाल्ल्याच्या नंतर परत मैत्रिणीसोबत जिथे ड्युटी होती लागलेली तर त्या पॉईंटवर आम्ही दोघीजणी गेलेले. ही माझी मैत्रीण प्रीती आहे आणि खूप दिवसाच्या नंतर आम्हाला आनंद होतो, बंदोबस्त लागल्याच्या नंतर भेटी तरी होतात. आणि मग काय, बंदोबस्त वगैरे संपला आणि परत मी 4, 4:30 वाजले असतील तर तेव्हा सेलूला परत आले. परत आल्याच्यानंतर शौर्या पहा, पाऊस येत होता थोडा थोडा, तर मस्त पांघरून घेऊन झोपलेली, साहेब तर भिजून आले तर. आणि मग हे दोघं पहा बसलेले. आणि आता आपल्याला घरी आल्याच्यानंतर आवरून घरचे कामं तर करावंच लागतील.
ड्युटीहून आल्याच्या नंतर म्हणलं तसं म्हणजे कोणते कामं केले पाहिजे, कोणते नाही केले पाहिजे असं काही नसतं. पूर्ण कामं हे लेडीजला करावेच लागतात. घरी आले मस्तपैकी, आता उंडा वगैरे चुरला आणि पोळ्या पण करायच्या आता, पाहू शकता. पोळ्या भाजी करणं आहे, कारण की शरीराला आमच्या भूक लागलेली आहे म्हणे. सकाळी सकाळी जे करून ठेवलं होतं ते संपलेलं आहे आता. भूक लागली का नाही? हा,
मस्तपैकी रस आणि पोळ्या गरम गरम केल्या, कारण की ती म्हणे भाजी नको, मला रस पाहिजे. तर मग रस आणि पोळी, शेंगदाण्याची चटणी, कारण की दिवसभर काम करून ड्युटी करून मी पण थकले होते. तर
आता तुम्हाला असं वाटत असेल एवढ्या बॅगमध्ये मॅडमनी काय आणलं, तर उद्या आम्हाला जायचं आहे ननंदबाईच्या घरी. तर ननंदबाईच्या घराची वास्तूशांती आहे, त्यांनी नवीन घर घेतलं, तर त्यांच्यासाठी आहे. तर पाहूया काय काय आणलं. ही पहा, ही छान अशी साडी आणि हे ब्लाऊज पीस. त्याच्यानंतर हे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस. नंतर हा त्यांच्या मुलीसाठी ड्रेस. ड्रेसला पहा किती छान अशी पर्स आहे छोटीशी. आणि हे पहा असा हा सुंदर असा ड्रेस आणि त्याच्यावर पाठीमागे बंद पण आहेत, वरती कॅप पण आहे. घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसेल. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि साडीचा कलर पण आणि हे पण म्हणजे आमच्या साहेबांच्या काकाच्या मुलीच्या म्हणजे माझ्या चुलत नणंदबाईच्या घरी वास्तूशांती, तर त्यांनी घर घेतलं. तर उद्या बंदोबस्त पण आहे, पण त्या अगोदर आता उद्या सकाळी लवकरच जायचं आहे. तर हे सामान पण म्हणजे जे आहेराला न्यायचे तर ते व्यवस्थित काढून ठेवलं, म्हणजे सकाळी साहेब घेऊन येतील नंतर दुपारून. मी तर लवकरच जाणार आहे बंदोबस्त असल्यामुळे. म्हणजे गृहिणी म्हणजे घरचं काम, ड्युटी प्लस कोणाकडे जर जायचं असेल तर जे आपण आहेरात घेऊन जातो गिफ्ट वगैरे, तर ते पण आपल्याला हा पण एक ड्रेस आहे छोट्या मुलीसाठी, दोन ड्रेस आणि त्यांच्या सासूबाईसाठी ब्लाऊज पीस, हे ब्लाऊज पीस. तर अशा पद्धतीने उद्याची पॅकिंग झालेली आहे आमची आहेराची. आणि हे एवढं मग साहेब घेऊन येणार मस्तपैकी. आणि अजून राहिलंच बघा, टॉवेल आणि ते काय म्हणते रुमाल आणि टोपी ठेवायची. या अशा गोष्टी विसरतात काही काही. आणि ओटीचं सामान एक टाकायचं. सोपं नसतं हो. <laughs> म्हणजे कोणती गोष्ट राहिली विसरली तर परत बोलायला नको कोणी, हे तर राहिलंच ते राहिलंच, तशा कोणी बोलणार नाही. का चांगल्या ननंदबाई आहेत आमच्या, पण आपल्याकडून कसं व्यवस्थित सगळं नेलं म्हणजे छान वाटतं. त्यांनी एवढं छान घर घेतलं तर त्यांच्यासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून छोटासा आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि उद्याचा व्हिडिओ पण नक्की पहा, कारण की उद्या आमच्या नणंदबाईचं घर पण दाखवू आणि शौर्य आर्या पण येणार आहेत आत्याबाईच्या घराला. आणि मी लवकरच जाणार आहे, कारण की उद्या माझा बंदोबस्त पण आहे, तर त्याच्यामुळं आज पण बंदोबस्तला दिवस गेला पूर्ण, घरी यायला उशीर झाला. आल्याच्या नंतर स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये काय केलं तर मम्मीने तुम्हाला खायला?
पोळी आणि
बघा, ड्युटीहून येऊन मस्त यांना आंब्याचा रस आणि पोळी खायला करून दिली. आणि आवडली का नाही शौर्याला?
हो.
शौर्याला आवडली, आर्याला
आवडली.
तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेलेला आहे. पाहू शकता रात्रीच्या आता 10:15 वाजायले तर आणि हे पूर्ण आता झालेले आमचे जेवण वगैरे पण झालेले आहेत. तर गुड नाईट, स्वीट ड्रीम सर्वांना.
कारण सकाळी लवकर उठून ड्युटीला जायचं आहे, तर त्यासाठी ही तयारी अगोदरच करून ठेवली, कारण की मी तर सकाळी लवकर जाणार आहे. आणि सकाळी उठले आणि लवकर ड्युटीला पण गेले. ड्युटी झाल्याच्यानंतर 4 वाजले होते. सकाळी 6ला जे गेलते तर दुपारचे 4 वाजले. 4 वाजता मग नणंदबाईच्या घरी गेले आणि तिथं हा आहे माझा नातू, म्हणजेच भावाचा नातू, माझ्या भाचीचा मुलगा आहे मोहिनीचा. तर त्याच्यासोबत थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि नणंदबाई सर्व पाहुणे मंडळी वगैरे भरपूर येऊन गेलते. मला थोडा उशीरच झाला आणि साहेब पण सेलून येत होते. तर मग साहेबांना सांगितलं माझा ड्रेस घेऊन या एक म्हटलं. तोपर्यंत नणंदबाईच्या म्हणजे जी पूजा केली ती पूजाला दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांनी रेडीमेड आयतंच घर घेतलेलं आहे पहा. तर खूप छान घर पण आहे त्यांचं. आणि त्याच्यानंतर दर्शन घेतलं, प्रसाद घेतला.
आणि आज म्हणजे ड्युटी असल्यामुळे म्हणजे भरपूर नातेवाईकाच्या भेटी पण व्हायच्या राहिल्या, कारण की ड्युटीच आमची अशी आहे की वेळेवर पोहोचू शकत नाहीत. पण कसं घरचाच कार्यक्रम आणि आपल्याला जायला उशीर, तर त्याच्यामुळं ननंदबाईचं दर्शन वगैरे घेतलं आणि यांची वाट पाहत होते मी, हे कधी येतील. तर मस्त छान बघा, पाठीमागे दोन रूम येतात, समोर तीन रूम, वरती एक हॉल, देवघर, किचन ओटा, छोट्या छोट्या रूम आहेत पण खूप सुंदर येतात. आणि त्याच्यानंतर ह्या ज्यांचं घर विकत घेतलं आहे त्या ह्या ताई येतात आणि त्या पण आपले व्हिडिओ पाहतात आणि योगायोगाने आमची भेट झाली, तर खूप छान वाटलं त्यांच्यासोबत पण बोलून. आणि त्याच्यानंतर ही माझी भाची मोहिनी आणि मोहिनीच्या ननंदबाई, तर त्यांच्यासोबत पण थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या. आणि घाई आमची अशी की त्या हसत्याता, तुम्ही पंजाबी ड्रेस घातला म्हणे आणि खाली शूज. त्याच्यानंतर आमच्या सासूबाई, चुलत सासूबाई, तर त्यांची थोडी तब्येत बरोबर नाही. नंतर ताईला आणि म्हणजेच आमच्या नणंदबाईला आणि दाजीसाठी आहेर आणला होता. त्यांच्या मुलींसाठी ड्रेस, ताईसाठी साडी, दाजींसाठी कपडे. मग तो काय आहेर दिला. आम्हाला थोडं लेट झालं, पण कार्यक्रमाला गेलो तर ताईच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि साहेबांच्या पण पहा, तर खरंच खूप छान वाटलं. कार्यक्रम वगैरे झाल्याच्यानंतर मग काय, मी आमच्या जाऊबाई जयश्री, माझी मावस बहीण पण आहे आणि जाऊ पण आहे. त्याच्यानंतर मोहिनी, सर्वांना बाय बाय केलं आणि छान वाटलं. ताईचं घर झालं आमच्या नणंदबाईचं आणि ही आमची प्राची. आजचा ब्लॉग म्हणजे जास्त काही मोठा नाही आणि नातेवाईकांच्या भेटीगाठी घेतल्याच पाहिजेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आणि हे आमच्या नणंदबाईच्या दोन मुली आणि सर्वांना बाय बाय बोलून आम्ही निघालो. शेवटी थोडासा पाऊस पण आलता. आणि उद्याचा ब्लॉग हा आपला साड्यांचा ब्लॉग येणार आहे, तर त्याच्यामुळे उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण की जेवढ्याही साड्या राहिलेल्या आहेत तर त्या साड्या मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. कारण की भरपूर साऱ्या म्हणजे साड्यांसाठी भरपूर प्रेम आलेलं आहे तुमचं, तर नक्कीच त्यासाठी मी जेवढ्याही माझ्या साड्या राहिल्या होत्या तर त्या साड्यांचा आज ब्लॉग केलेला आहे आणि तो ब्लॉग उद्या अपलोड होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा आणि पोहोचलेलो आहेत आम्ही आमच्या घरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.